यादीमध्ये घोळ आहे का? तर नक्की आहे.
ज्यावेळेस आम्ही डोर टू डोर फिरलो, मतदारांपर्यंत गेलो, त्यावेळेस आमच्या असं निदर्शनास आलं की तिथे 1100 नावं ही दुबार, तिबार आणि चार बार आहेत. महाराष्ट्रातली ही मतदार यादी, पुणे शहरातली ही मतदार यादी आणि ह्या मतदार यादीमध्ये मराठीत नावं असणं अपेक्षित आहे, परंतु याच्यामध्ये तुम्हाला गुजरातीतली नावं दिसतील, याच्यात तुम्हाला कन्नडमधली नावं दिसतील. पुणे महानगरपालिकेतील एक अतिरिक्त आयुक्त होते ओम प्रकाश बकोरिया म्हणून, त्यांचं नाव दोन वेळा आम्हाला इथे दिसलं. जर तुम्ही बघितलं तर नाव तेच आहे, स्त्री असेल तर ते स्त्री नाव आहेत, वय सेम आहे, फोटो सेम आहे, परंतु पत्ते बदललेत. याचा अर्थ कुठेतरी हे संशयास्पद आहे. या सगळ्या याद्यांमध्ये खूप मोठा घोटाळा आहे.
चार ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव आहे. ती व्यक्ती आहे आचार्य सीताबाई राम.
सन्मान्य राजसाहेब ठाकरेंच्या आदेशावरून पुणे शहरामध्ये BLAच्या माध्यमातून मतदार यादीचं वाचन आणि मतदार याद्या तपासणे या विषयावरती आम्ही थोडा अभ्यास केला. पुणे शहरामध्ये एकूण 41 प्रभाग, परंतु त्या 41 प्रभागामधला एक प्रभाग आम्ही असा निवडला की ज्याच्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघाचा सहभाग आहे. तो प्रभाग क्रमांक 10. या प्रभाग क्रमांक 10मध्ये साधारणतः 80 ते 85 हजार मतदार येतात. या बावधन कोथरूड या प्रभागामध्ये 85,000 मतदारांमध्ये आमच्या असं निदर्शनास आलं की ज्यावेळेस आम्ही डोर टू डोर फिरलो, मतदारांपर्यंत गेलो, त्यावेळेस आमच्या असं निदर्शनास आलं की तिथे साधारणतः 1100 नावं ही दुबार, तिबार आणि चार बार आहेत. त्याचबरोबर मयत नावं काही ठिकाणी आम्ही रँडममध्ये थोडी चेक केली, एकाच टप्प्यातली चेक केली, त्याच्यामध्ये आम्हाला 127 मयत नावं दिसली. तर स्थलांतरित मतदार आहेत ते साधारणतः 1886 आम्हाला त्या एका प्रभागामध्ये दिसले. जर हेच प्रमाण तुम्ही जर एका विधानसभा मतदारसंघामध्ये जर गेला तर कुठेतरी हे प्रमाण तुम्हाला 20 एक हजाराच्या जवळपास जाताना दिसेल. आणि हे सगळं करत असताना आम्ही मग ह्याचे पुरावे शोधले. जी नावं आम्ही शोधली त्या नावांमध्ये आमच्या असं निदर्शनास आलं की हे एकच नाव नाही, एक नाव दुबार नाही आहे, तर काही ठिकाणी 4 वेळा नाव आलं आहे. मग ते नाव येत असताना आम्ही त्याच्या मतदार याद्या शोधल्या. त्या मतदार याद्यांमध्ये जर तुम्ही बघितलं तर हे एक नाव या एका ह्याच्यामध्ये असेल विधानसभा मतदारसंघामध्ये, कदाचित ते नाव तुम्हाला दुसऱ्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा दिसत आहे.
एकच नाव दोन दोन एकाच विधानसभा मतदारसंघात सुद्धा दोन वेळा दिसत आहे. मग त्याचे यादी क्रमांक, त्याचबरोबर त्याचा अनुक्रमांक बघितला, त्याचा इपिक नंबर बघितला, ते नावाचे फोटो बघितले, हे सगळं बघत असताना आम्हाला ही सगळी दुबार नावं, तिबार नावं आम्हाला आमच्या निदर्शनास आली. त्याचबरोबर आम्हाला एक शासकीय अधिकाऱ्याचं नाव लक्षात आलं. पुणे महानगरपालिकेतील एक अतिरिक्त आयुक्त होते ओमप्रकाश बकोरिया म्हणून, त्यांचं नाव दोन वेळा आम्हाला इथे दिसलं. या संदर्भामध्ये आम्ही सर्व कंप्लेंट आपले जे जिल्हाधिकारी साहेब आहेत त्यांच्याकडे आम्ही लिखित स्वरूपामध्ये आणि हे सगळे पुरावे देऊन आम्ही त्यांच्याकडे एक तक्रार नोंदवली आहे. ही तक्रार नोंदवत असताना आमच्या असंही काही निदर्शनास आलं की महाराष्ट्रातली ही मतदार यादी, पुणे शहरातली ही मतदार यादी आणि ह्या मतदार यादीमध्ये मराठीत नावं असणं अपेक्षित आहे, परंतु या यादीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला याच्यामध्ये गुजरातीमध्ये नावं दिसतील, याच्यामध्ये तुम्हाला गुजरातीतली नावं दिसतील, याच्यात तुम्हाला कन्नडमधली नावं दिसतील. म्हणजे इथे त्या संबंधित BLOला म्हणा किंवा संबंधित निवडणूक अधिकाऱ्याला कन्नड खरंच येतं का? मग तो व्यक्ती, तो जो मतदार आहे तो मतदार तोच आहे हे नक्की कसं ओळखणार? याचा अर्थ ह्या ज्या काही मतदार याद्या आहेत याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला आहे. आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो तर त्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की नाही, जे तुम्ही म्हणताय दुबार नाव, तिबार नाव किंवा चारबार नाव आलं असेल तर एक पक्ष कुठला तरी येतो, तो मतदार नोंदणी घेतो, दुसरा पक्ष येतो तो मतदार नोंदणी घेतो, तिसरा पक्ष येतो तो मतदार नोंदणी घेतो आणि मग प्रत्येक तो मतदार पॅनिका झालेला असतो, तो मतदार त्या विधानसभा मतदारसंघात असलेल्या प्रत्येक पक्षाच्या याच्यामध्ये तो त्याचं नाव नोंदवायचा प्रयत्न करतो. मी त्यांना म्हटलं इथपर्यंत मला तुमचं म्हणणं मान्य आहे, परंतु मी जर त्या माझं जर नाव नोंदवायचं असेल किंवा ज्या मतदाराचं नाव नोंदवायचं असेल तो प्रत्येक वेळेस वेगवेगळे पत्ते देत नाही ना. जर तुम्ही बघितलं तर नाव तेच आहे, स्त्री असेल तर ते स्त्री नाव आहेत, वय सेम आहे, फोटो सेम आहे, परंतु पत्ते बदललेत. याचा अर्थ कुठेतरी हे संशयास्पद आहे. या सगळ्या याद्यांमध्ये खूप मोठा घोटाळा आहे आणि जोपर्यंत ह्या याद्या नीट करत नाहीत, ह्या याद्या दुबार नावं काढली जात नाहीत, मयत नावं काढली जात नाहीत किंवा ज्या भागामध्ये जी नावं लोकं राहत नाहीत. काही काही पुणे शहरामध्ये आमच्या निदर्शनास आलं की पुणे शहरामध्ये पेठा आहेत आणि त्या पेठांमध्ये घर नंबर आहेत, तर त्या एक घर नंबर अपेक्षित असतं की 307 सोमवार पेठ, 371 सोमवार पेठ, 200 रास्ता पेठ, परंतु तुम्हाला जर तिथे बघितलं तर 0 रास्ता पेठ, 0 सोमवार पेठ हे कसं असू शकतं?
याचा अर्थ ह्या ज्या नावं जी नोंदवली गेली आहेत ही नावं फेक नावं आहेत आणि याच्यात कुठेतरी ही जी काय 80,000 नावं नोंदवली आहेत याच्यामध्ये कमीत कमी एका प्रभागामध्ये 80,000मध्ये जवळपास 11 ते 12,000 नावं, मग ती दुबार असतील, मग ती मयत असतील, मग ती स्थलांतरित असतील, अशा प्रकारचे उद्योग या सगळ्या मतदार यादीमध्ये झालेले आहेत. जोपर्यंत ह्या मतदार याद्या क्लीन आणि नीट करत नाहीत तोपर्यंत मला असं वाटतं की हे मतदान घेऊ नये. परंतु याच्या संदर्भामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे किंवा त्यांच्याबरोबर इतर सगळे पक्ष पुढाकार घेऊन ह्या सगळ्या बाबतीत आंदोलन आम्ही करतायत. आम्ही सर्वजण त्या आंदोलनामध्ये सहभागी होतोय. परंतु आम्ही या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशाप्रमाणे आम्ही हे काम करतोय. पुणे शहरामध्ये अशाच प्रकारचं काम चालू आहे. लवकरच ह्या सगळ्याचे पत्र, म्हणजे जसं मी एक पत्र दिलं आहे तसंच पत्र सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार प्रत्येक ठिकाणी ह्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना दिलं जाईल. यानंतर ज्यांच्या प्रभागामध्ये हे काम केलं आहे ते आमचे राजेंद्र वेडे पाटील, हे तुम्हाला अतिशय सखोलपणे त्यांनी हे काम केलं आहे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये फिरलेत, मतदारांपर्यंत फिरलेत. ज्या मतदाराचं नाव दुसऱ्या मतदार यादीत आहे तिथले त्यांनी इंटरव्ह्यूज घेतलेत तिथल्या स्थानिक लोकांचे, ते सुद्धा ते तुम्हाला सांगतील.
नमस्कार. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार यादीवरती अभ्यास करणं किंवा यादीवरती कशा पद्धतीने यादी दुरुस्ती करणं, यादी वाचन कसं करणं, ह्याच्यावरती आम्ही जर सगळा स्टडी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं का की यादीमध्ये गोळ आहे का, तर नक्की आहे. तर आता काय गोळ आहे, तर साधारणतः मी माझ्या अभ्यासानुसार ढोबळमनाने जर मी सगळा अभ्यास केल्यानंतर मला साधारणतः दुबारमध्ये 1158 नावं ही दुबारमध्ये सापडलेली आहे. त्याची ही लिस्ट आहे. म्हणजे ज्या ज्या इपिक वेगवेगळे इपिक नंबर असतील, वेगळे मतदारसंघ असतील, वेगळ्या याद्या असतील, ह्याच्याप्रमाणे ही लिस्ट केलेली आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यासाठी आता चार जी नावं आहेत, म्हणजे मी तर दुबार म्हणतो, पण चार वेळा असलेली नावंसुद्धा मी तुम्हाला सांगतो. आचार्य सीताबाई राम हे नाव माझ्याकडे 211 विधानसभा मतदारला 3 ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये यादी क्रमांक 137, अनुक्रमांक 716, इपिक नंबर आहे UVP 345 2125. तसंच तेच नाव 210 विधानसभा कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये यादी क्रमांक 196, अनुक्रमांक 1309 आणि इपिक नंबर आहे SAQ 8624800.
तसंच ते 211ला परत यादी क्रमांक 145ला अनुक्रमांक 1209 UVP 5442553 हा इपिक नंबर आहे. अजून 211 खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये 149 यादी नंबरला 1027 अनुक्रमांक इपिक नंबर आहे UVP 5460498. अशा पद्धतीने 4 ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव आहे. ती व्यक्ती आहे आचार्य सीताबाई राम. राम रामा असं दोन्ही याच्यामध्ये, पण ती व्यक्ती फोटो पाहिल्यास समान आहे किंवा एकच व्यक्ती आहे. अशी जी नावं आहेत 4 वेळा असलेली, तर ही खूप आहे. कधी कधी कुटुंबाचं पूर्ण कुटुंबाचे पण दुबार नावं आहेत, त्याच्यातले पण मी बऱ्याचशा घरी जाऊन आलेलो आहे, प्रत्येकाचे इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. काका, तुमचं नाव काय
नीनू सोमा झोपे.
आणि तुमच्या पत्नीचं नाव काय?
माझ्या पत्नीचं नाव पद्मा नीनू झोपे आहे आणि पद्माबाई नीनू झोपे हे दोन्ही नाव माझ्या पत्नीचेच आहे.
हा, तर हे तुम्हाला म्हणजे माहिती आहे की तुमच्या पत्नीचं नाव मतदार यादीमध्ये डबल आहे?
हो, मला माहिती आहे. कारण हो, नक्की माहिती आहे मला.
हा, बरं, तुम्ही हे नाव कमी करण्यासाठी कधी प्रयत्न केलात का?
ते माझ्या मुलाला मी सांगितलं की काही गव्हर्नमेंटच्या संबंधित फॉर्म भर भाऊ आणि हे एकच नाव ठेव, दोन दोन नाव कशाला पाहिजे, त्याचा दुरुपयोग होऊ शकतो.
बरोबर बरोबर बरोबर.
अशा गोष्टी आमच्या झाल्या.
हा
तो म्हणे मी केलेलं आहे ते, पण ते असं मला वाटतं की झालंच नाही.
हा, माझ्या मते तुमचं नाव सुद्धा डबल होतं, ते कमी झालं, पण काकूंचं नाव मात्र आता डबल आहे.
नाही. बरं बरं, करेक्ट.
आणि काकूंचं नाव डबल असल्यामुळे त्यांचं नाव कमी करण्याचा जो काय तुम्ही प्रयत्न असफल झालेला आहे प्रयत्न, तो मी केला तर चालेल का?
हो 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 हो, सर अवश्य, जरूर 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 करा.
मी का नाव कमी करून घेतलं तर चालेल? कारण मी आता त्याच्यासाठी संबंधित आयोगाला यांना पत्रव्यवहार करून ती नावं कमी करण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही असंच मला सहकार्य करा.
बरं, करा करा जरूर
हा,
जरूर. हे राष्ट्रीय काम आहे भाऊ, जरूर करा.
चालेल. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुमचं पूर्ण नाव काय?
भाग्यलक्ष्मी आंबाटी.
भाग्यलक्ष्मी आंबाटी. आणि तुमच्या मिस्टरांचं नाव?
तुलसय्या आंबाटी.
तुलसी आंबाटी. ताई, तुम्हाला हे माहिती आहे तुमचं आणि तुमच्या मिस्टरांचं मतदार यादीमध्ये इथे दोनदा नाव आहे, म्हणजे तुमचंही 2 वेळा आहे आणि त्यांचं पण 2 वेळा आहे.
ते आम्हाला माहित नाही.
हा, आणि तुम्ही इथे किती वर्षापासून राहता?
22 वर्षापासून राहते मी पुण्यात.
22 वर्षापासून राहता. 22 वर्षापासून राहता तर आता हे तुम्ही बऱ्याचदा वोटिंग पण केलेलं असेल, पण काय होतं तुमचं दोनदा नाव आहे तर ते रद्द करण्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केला का?
हो, केलं. नाही ना, माहीतच नसलं तरी कसं करणार? माहिती नाही, माहिती नव्हती.
बरं, तुम्हाला माहिती नव्हतं. बरं, आता मला एक सांगा, ते रद्द करण्यासाठी जर मी प्रयत्न केला तर चालेल का?
हो, चालेल, काय हरकत नाही, चालेल.
हा, म्हणजे त्या दोन नावापैकी एक नाव रद्द करायचंय, म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या दोघांचं एकत्रित नाव असेल तिथे मी ठेवतो आणि वेगवेगळ्या यादीत असेल ते काढून टाकतो.
हो, चालेल. हं. हा, ते राहते का?
हा, चालेल चालेल, चला, धन्यवाद.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
दुसरी गोष्ट अशी की बाळाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्डला आधार कार्ड नंबर असतो किंवा आपलं पॅन कार्ड असतो, पॅन कार्डला नंबर असतो, तसा इपिक नंबर असणं गरजेचं आहे मतदार कार्डाला. जर इपिक नंबर नसेल तर मला आयोगाला असं विचारायचं आहे की इपिक नंबर नसेल तर तुम्ही त्या लोकांना मतदान करून द्याल का, आणि द्याल तर मग कोणत्या याच्यावरती, कारण त्यांचे अजिबात इपिक नंबर नाही आहे. ते इपिक नंबर नसल्यामुळे ती लोकं मतदानापासून वंचित राहतील का, किंवा मतदान करायला त्यांना कशा पद्धतीने आयोग परवानगी देईल, असा तो एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्यामध्ये शिफ्टेड म्हणजे माझं असं मत होतं की स्थलांतरित मतदान कसं आहे, तर स्थलांतरित मतदान जवळजवळ 1886 हा फक्त माझ्या भागापुरता मी केलेला अभ्यास आहे. जर 1886 मतदान जर मी माझ्या भागामधलं शोधत असेल, कारण मी प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक हे करून मला माहिती आहे की ही लोकं इथे कुठेच राहायला नाही आहे, त्यांची यादी मी काढली आहे, ती जवळजवळ 1886 लोकं आहेत. आणि ती 1886 मी छाती ठोकपणे सांगू शकतो की ही माझ्या दिलेल्या पत्त्यावरती एकही जण राहत नाही. दुसरी गोष्ट अशी की माझ्याकडे मयत पण मी ज्या पद्धतीने शोधलेत ते मयत तर अगदी म्हणजे सहज उपलब्ध केलेली यादी आहे, तर ती जवळजवळ 127 आहे. आता हे 127 जणांचं जर मतदार यादीला नाव असेल तर मला अशी भीती आहे की ह्यांचं मतदान करून गेल्यानंतरचं काय होणार, कारण ह्यांचं नाव मतदार यादीत आहे आणि वोटिंग जर यांचं झालं तर सत्ताधारी पक्ष म्हणा किंवा इतर कोणी त्याचा गैरफायदा घेऊन ते मतदान करू शकतील अशी आम्हाला भीती आहे. त्याच पद्धतीने दुबार पण मतदानावरती ते मतदान करू शकतील अशी आम्हाला भीती आहे. म्हणून आम्ही एकत्रित येऊन 16/10/25ला 2025ला आम्ही जिल्हा परिषद जिल्हाधिकारी साहेब निवडणूक शाखेला पत्र दिलेले आहे आणि ही नावं कमी करून मिळावेत असं आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. जर आता ही नावं कमी होतात किंवा नाही होत आहेत त्याच्यावरती आता आम्ही पुढे जाऊन काय हे करायचं ते बाळाभाऊन आम्ही सगळेजण एकत्रित येऊन त्याच्यावरती विचार करू. पण गोंधळ आहे का तर नक्की आहे, खूप गोंधळ आहे. आणि तो खूप गोंधळ प्रत्येकाने जर पुणे शहरामध्ये आता आमचा त्याच्यावरती स्टडी चालू आहे, पुणे शहरामध्ये जर हे लाख 2 लाख जर दुबार नावं असतील तर साधारणतः 80,000 वोटरच्या ह्याच्यामध्ये हा पार्ट तसा पाहिला तर खूप मोठा आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या लोकांच्या नगरपंचायतीमध्ये किंवा नगर परिषदेमध्ये किंवा ZPला किंवा पंचायत समितीला जर दुबार नावं असतील तर आमची शक्यता अशी आहे, आम्हाला असं वाटतं की ते ZPला सुद्धा वोटिंग करतील आणि महानगरपालिकेला पण करतील आणि त्याच्यामुळे दुबार वोटर तुम्हाला आजही असलेला का सापडत नाही, कारण सॉफ्टवेअर एवढे अद्ययावत आहे आणि ते यांच्याकडे आयोगाकडं पण सॉफ्टवेअर खूप अद्ययावतपणे आहे, पण ते मतदान किंवा दुबार मतदार का कमी करून घेत नाही याचा आजपर्यंत न लागलेला छडा आहे. तरी पण माझं असं मत आहे की आम्ही पुढे जाऊन ह्या गोष्टी करू शकतो आणि आम्ही जे घरी जाऊन जे मतदार शोधलेत किंवा मतदार हे केलेत तर ते मतदारांकडे जाऊन आम्ही अशा पद्धतीने सगळी माहिती घेतलेली आहे आणि ती माहिती घेताना साधारणतः त्यांना त्यांचं नाव विचारलेलं आहे, त्यांना दुबार मतदार आहे का हे विचारलं तर त्यांना माहिती आहे, पण त्यांनी प्रयत्न करून सुद्धा त्या दुबार यादीतलं नाव रद्द झालेलं नाही आहे.
या गृहस्थाचं नाव दुबार यादीत आहे,
हा, हे दुबार यादीत रोठे म्हणून पर्सन आहे, ह्यांच्या मुलाचं नाव 3 वेळा आहे, ह्यांचं 2 वेळा आहे, ह्यांच्या नातीचं 2 वेळा आहे, ह्यांच्या सुनेचं 2 वेळा आहे. म्हणजे हे कुटुंबामध्ये प्रत्येकाचे 2-2 वेळा, ह्यांच्या मुलाचं तर 3 वेळा नाव आहे.
वेगवेगळ्या ॲड्रेसवर
हां, आणि ते त्या पद्धतीने मी शोधल्यानंतर मी त्यांना विचारल्यानंतर त्यांनी ही सगळी मला माहिती सांगितली आणि त्यांनी हा प्रयत्न केलेला होता की ही दुबार नावं मतदार यादीतनं वगळण्यासाठी त्यांनी बऱ्याचदा BLOकडं पण
तक्रार.
तक्रार केलेली आहे आणि आयोगा ऑनलाईनसुद्धा भरलेलं आहे, पण त्यांचं नाव कमी झालेलं नाही आहे. म्हणजे हा घोळ आहे किंवा नाही आहे हे आता बघूयात. आणि उद्या 1 तारखेला जो आंदोलन होईल त्या आंदोलनामध्ये आम्ही चांगल्या मोठ्या पद्धतीने राजसाहेबांच्या आदेशानुसार सहभागी होणारच आहोत आणि त्याच्यानंतर काय जे राजसाहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही आमची पुढची ॲक्शन असेल आणि आम्ही त्याच्यावरती खोलपर्यंत अभ्यास करणार आहोत.
आत्ता जर आपण बघितलं असेल तर प्रभाग क्रमांक 10चा आम्ही तुम्हाला सर्व डाटा सांगितला, परंतु हा सांगत असताना पुणे शहरामध्ये 41 प्रभाग आहेत आणि जर एका प्रभागामध्ये साधारणतः 2000 नावं पकडली तर 41 प्रभागामध्ये साधारणतः 84,000 नावं, म्हणजे एक लोकसभा मतदारसंघामध्ये 84,000 जर नावं येत असतील तर 48 लोकसभामध्ये जर तुम्ही बघितलं तर दुबार नावं ही साधारणतः एका लोकसभेला 2 लाख, तर 48मध्ये ते 80 ते 90 लाख ही दुबार नावं किंवा बोगस नावं तुम्हाला या ह्याच्यामधनं मला आमच्या जर ठोक अंदाज काढला तर ही जवळपास 80 ते 90 लाख नावं ही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दुबार दिसतील जी बोगस आहे.
वाडी असती झोपायला.
जर ही कमी केली 80-90 लाख तर महाराष्ट्राच्या निवडणुकीचा टोटल आराखडा बदलणार आहे.
संपूर्ण निवडणुकीचं चित्र बदलू शकतं अशा पद्धतीच्या ह्या फिगर्स आहेत. म्हणजे जर जसं म्हणतात ना सीतावरनं भाताची परीक्षा, तसं आम्ही एका प्रभागावरनं केलं, एका पुणे शहरावरनं जर एका लोकसभेवरनं जर तुम्ही बघितलं तर पुणे या महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला किंबहुना याच्यापेक्षा जास्त मोठी संख्या जी दुबार असेल, जी स्थलांतरित असेल, ज्या मयत असतील, या सगळ्यांच्या जर फिगर बघितल्या सगळ्या तर 1 कोट मतदारांपर्यंत जाणारी ही संख्या आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक जर निवडणूक आयोग घेत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची मागणी जी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितली ती अशीच असेल की यादी क्लीन करा आणि मग निवडणुका घ्या.